हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना हलका फुलका नाश्ता बनवते, अगदी दोन बटाट्यापासून.
हाय गाईस, मी आता स्कूलमधून आली.
रियांशी स्कूलमधून आली, पण रियांशीला नाश्ता पाहिजे. मी ते छोटे छोटे एकदम दोन छोटे छोटे बटाटे घेतले, ते किसून असे साफ पाण्यामध्ये धुवून ते पाण्यात ठेवलेले आहेत. एक वाटी रवा, थोडी चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि थोडी कढीपत्ता आणि जिरं. अगदी हलका नाश्ता आहे. मिरची घातली नाही कारण लहान मुलं खातात, दाताखाली मिरची येते म्हणून मिरची घातली नाही. मी आता हे करून घेते थोडंसं.
चिली फ्लेक्स तोंडाला पण नाही लागत, तिखट पण नाही लागत.
हां, एकदम थोडंसं तेलामध्ये असं आपल्याला हे करते. एक पॅन तापलाय, अगदी थोडंसं तेल टाकते. मी याच्यामध्ये मिरची टाकणार नाही. मिरची ज्याला हवी त्याने मिरची टाकली तरी काहीच हरकत नाही. त्याच्यात मी थोडासा रवा हे टाकते, जिरं अगदी नावाला चमचा घेते, थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि आपल्याला जेवढी लागेल तेवढी चिली फ्लेक्स. आता मी चिली फ्लेक्स ह्याच्यातच टाकणार आहे. चिली फ्लेक्स नसेल, ही रेड चिली नसेल तर आपण लाल तिखट टाकलं तरी चालेल, मिरच्या टाकल्या तरी चालेल. आता मी एक वाटी रवा घेतला आणि दोन वाट्या पाणी घालते ह्याच्यामध्येच. एक,
आई, ह्याच्यामध्ये पडतंय.
दोन,
आई, ह्याच्यामध्ये पडतंय.
थोडं. आता आपल्याला थोडीशी याला ना हे टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. या पाण्यातच चवीप्रमाणे मीठ टाकते. चिली रेड चिलीचं मला हे आलं, कोथिंबीर टाकते. आता मी हे बटाटे घेतलेत ना, हे दोन मीडियम साईजचे एकदम छोटे छोटे होते म्हणून मी दोन घेतले, नाही तर एका बटाट्याचं पुरेसं होईल. आता मी हे बटाट्याचं किस ह्याच्यातच टाकते. त्याला एक चांगली उकळी यायला द्यायची. चांगलं आहे ना आपल्याला. हे झालं मला खोकला आला रेड चिल्लीचा.
जर असे एक उकळी आली की आपल्याला रवा टाकायचा आहे. बघा याला आधी उकळी आली, मला दिसतंय ना. आता मी हा एक वाटी रवा घेतलाय ना, कोणताही रवा घ्या, मी मीडियम साईजचा घेतलाय, म्हणजे आपण उपम्याला घेतो ना त्याच्या घेतलाय. बारीक असेल तरी हरकत नाही, हा जाडा असेल तरी हरकत नाही, कारण की आपल्याला उकळत्या पाण्यातच टाकायचं आहे ना. पाणी पाण्याला उकळी आले, आता मी थोडा थोडा करून रवा याच्यात टाकते. एकदम थोडं थोडं करायचं, म्हणजे त्याची हो त्याची गुठली होऊ नये म्हणून, असे गट्टे होऊ नये म्हणून थोडं थोडं टाकून आपल्याला पूर्ण हलवायचं आहे.
चिली फ्लेक्स टाकलास?
चांगलं त्याला हलवून. अगं नळ का चालू करते? आपण गॅस मीडियम करते. याला असं चांगलं गट्टे असतील तर मोडून घ्यायचे आहेत. चांगला आपला असा घट्ट झाला आहे. आता अजून पॅन सोडायला नाही लागले. पॅन सोडलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे बघा इथे कुठे कुठे ना असे गट्टे झाले, मग आपल्याला लगेच असं मोडून घ्यायचे, नाहीतर ते गट्टे तसेच राहतील. हे बघा चांगलं त्याला शिजवायचं, अगदी पॅन सोडेपर्यंत शिजवायचं त्याला. आणि कुठे कुठे गट्टे असतील ना तर असं आपल्याला मोडत राहायचं आहे. हे बघा इथे माझे झालाच आहे एक गट्टा. आता आपल्याला हे पॅन सोडायला लागलं. हे बघा असं गट्टा झाला ना असा की आपल्याला म्हणजे आपलं हे शिजलंय. हे बघा बघायचे असे हात हे करून बघायचं आपले गट्टे झालेत का. तर मस्तपैकी आता हे आपलं शिजलेलं आहे. हे बघा पूर्ण हे पॅन शि सोडलेलं आहे, चांगला गोळा तयार झालेला आहे. बघा असा आपला गोळा हा तयार झाला की आपण गॅस बंद करून याला पाच मिनटं असंच झाकण ठेवायचं, म्हणजे गॅस बंद करून हा म्हणजे त्याला चांगली वाफ येईल. आता मी याला आता पाच मिनटं असंच ठेवते.
आणि गॅस पण बंद करते, म्हणजे त्याला चांगली गरम आहे तोपर्यंत त्याला चांगली वाफ येईल. हे बघा, हे दोन पाच मिनटं मी असंच ठेवलं. आता आपल्याला हे बाहेर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे तरच लवकर थंड होईल. त्याला आपल्याला थंड करायचं आहे, आपल्याला गरम गरम हात घालता येणार नाही, म्हणून या भांड्यामध्ये काढून घेते आणि पूर्ण थंड करते. याच्यामध्ये मी काढून घेतले आणि असं पूर्ण थंड होऊ दे तरच आपल्याला हात घालता येईल, नाही तर हे खूप गरम आहे. मग आपल्याला कसला शेप द्यायचा आहे ते आपण ठरवायचं. गोल करा, असे लांबट करा, कसेही करा, तुम्ही कोणताही शेप द्या.
ह्याची आमची रेसिपी पाठवली आहे, ते पण आम्ही अजूनला करतो.
हां, पहिली पण मी असं केलेलं आहे, बरेच दिवस झाले, पण तरी पण ही मी आता पहिल्या दुसऱ्यांदा करते.
ही वेगळ्या पद्धतीने करते.
हे असं थोडं आपल्याला थंड करायचं आहे. मी थंड झालं की असे आपल्याला असे हात घातले, गोल गोल केला टिक्कीसारखं तरी चालेल, लांबट केला तरी चालेल. तर मी करते करते आणि परत दाखवते.
ओढले सॉफ्ट आहेत ते,
हे थोडं थंड होते तर मी तेल तापत ठेवते.
ओढले सॉफ्ट आहेत.
हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. मी याचे असे, हे आपलं थंड झालं ना, याचे मी असे असे गोळे गोळे केले, असे लांबडं केलं, असं घेतलं आणि असे लांबडे केले. हे बघा, आपल्या पाहिजे गोल टिक्कीसारखं पण करू शकतो. आता मी याच्यात सोडते. आपण गोल पण करू शकतो, पण असे लांबडे पण असे छान लागतात. आपल्याला हे तळून काढायचे आहेत आता. हे बघा, हे आपण असं असं गोल टिक्कीसारखं पण करू शकतो, याचा असा वडा पण करू शकतो, मेंदू वड्यासारखं पण करू शकतो. हे बघा, म्हणजे जसं आपल्याला साय साचा हे पाहिजे, सेप पाहिजे तसं आपण देऊ शकतो. हा बघा, हा मेंदू वडा झाला. म्हणून आपल्याला मस्त असं खरपूस असं भाजून घ्यायचं. हा झटपट नाश्ता आहे आणि एक बटाट्यापासून आणि एक वाटी छोट्या वाटीचा रव्यापासून आपण हा नाश्ता बनला जातो. आणि त्याला फुल गॅसवर नाही, मीडियम गॅसवर आपल्याला हे करायचे. मस्त असे एकदम अगदी कडक होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे. त्यांना चांगले कुरकुरीत होऊ देत.
चला, आपलं हे चांगलं आता मस्तपैकी असे फ्राय झालेले आहेत. हे बघा, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की किती कुरकुरीत झालेले आहेत. आता मी हे दुसरे घालते. आता मला स आता आपल्याला बघा, हे हा मला नाश्ता आता नको आहे, मी सगळा तसाच ठेवणार आहे. मग आपण हे असे गोल, हे असे गोल किंवा असे लांबडे करून एका डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आवश्यकतेनुसार आपण काढू शकतो. असे आपण दोन तीन दिवस करू शकतो, हे काहीच खराब होणार नाही. हे बघा, असे मेंदूवडे पण करून ठेवू शकता. तर मी आता हे जरासं केलं की मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे बघा,
मी घेऊ हे.
जरा थांब.
त्या शेजवान चटणी.
तुम्हाला कळतच असेल किती कुरकुरीत असा झालेला आहे नाश्ता. चला, कसा वाटला माझा हलका फुलका नाश्ता? मी नावच त्याला हलका फुलका नाश्ता ठेवलाय. एक शेजवान चटणी आणि हा नाश्ता कसा वाटला मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला, बाय बाय. आमच्याकडे नाश्त्याला माणूस तयारच आहे स्कूलवरून आलेला.